मी आताच प्लॅन तयार करायला बसतोय, पण तोवर तुम्ही सर्वांनी शांत राहा. घाई गडबड गोंधळ करून फक्त चुकाच घडतात हातून. सर्वात आधी प्रोफेसरांना उठवून ही परिस्थिती त्यांच्या कानावर घालायला हवी. योग, जा प्लीज प्रोफेसर वशिष्ठांना बोलावून आण, मी सूत्रे हातात घेत म्हटलं. ओके बॉस, असं म्हणत योग दाराबाहेर गेला. वशिष्ठ शेजारच्याच खोलीत झोपले होते, पण योग धडपडत माघारी आला आणि ओरडला, हे लागली मित्रांनो, हे लागली. प्रोफेसर नाही त्यांच्या खाटेवर. असं कसं होईल म्हणत अनिकेत खिडकीबाहेर डोकावला. तेव्हा त्याला वशिष्ठ सिगरेट फुंकत शिडी उतरताना दिसले. मग तोही ओरडला, अगं काया, प्रोफेसर तर बाहेर जात आहेत. हे ऐकताच सर्वांची भीतीने पार गाळण उडाली. कुणीतरी थांबवा रे त्या इंडियाना जोन्सला, यांच्या सिगरेटच्या नादात चिता पेटेल सगळ्यांची. मी ओरडलो आणि दाराबाहेर धावलो. योग उलट पावली मागे पळाला आणि माझ्या आधीच त्याने प्रोफेसर वशिष्ठांना जिन्याजवळ पकडलं. त्यांच्या कपाळावर आठ्या पडल्या. हे काय करताय तुम्ही? सोडा मला, ते रागाने ओरडले. सर्व सांगतो, आधी आत चला, बाहेर उभं राहणं धोक्याचं आहे, मी हात जोडून म्हटलं. गारोवासी वेढ्यानिमित्त मचाणापासून दूर गेले होते म्हणून ठीक, नाहीतर त्यांनी प्रोफेसरांना आताच उचललं असतं. पण मचाणाजवळ हालचाल पाहून काही मशाली वेगाने झुडपातून जवळ येऊ लागल्या. ते गारोवासीच होते. आम्ही 2-3 जणांनी वशिष्ठांना अक्षरशः उचलून झोपडीत नेलं. प्रोफेसर थोडक्यात वाचले, पण आम्ही सहजासहजी त्यांना गारोंच्या हवाली करणार नाही हे देखील गारोंच्या लक्षात आलं. आमच्यातील दरी वाढली हे खिडकीतून त्यांच्या उग्र नजरा पाहून लक्षात येत होतं. आत जाताच अनिकेतने दार लावून घेतलं. कायाने त्यांना सर्व समजावलं. आधी ते गंभीरपणे पाहत बसले, मग अचानक हसू लागले. म्हणाले, it must be a sheer misunderstanding. Aniket, तुझा इन्सल्ट करण्याचा माझा हेतू नाही, पण खरंच गारो लोक त्यांच्या भाषेत नेमकं काय म्हणाले ते कळलं तुला? तूच म्हणाला होतास ना की अजूनही तुला अचिक भाषा नीट येत नाही म्हणून. हो, पण एवढ्या गंभीर विषयात मी चूक करणार नाही. मराकने हातवारे करून मला खात्रीसुद्धा दिली आहे. आणि तसं काही नसतं तर हे गावकरी धनुष्यबाण आणि मशाली घेऊन वेढा घालून का बसले असते मचाणाला? अनिकेतने उत्तर दिलं. त्याच्या बोलण्यात आत्मविश्वास होता. प्रोफेसर वशिष्ठ एकाएकी गंभीर झाले. मिनिटभर शांतता.
मग ते खोल उसासा सोडून म्हणाले, असं असेल तर तुम्ही मला गारोंच्या हवाली करायलाच हवं. माझं जगून झालंय, पण तुम्ही तरुण आहात. या म्हाताऱ्यामुळे तुमच्या जीवाला धोका कशाला? मी उद्या संध्याकाळी स्वतःहूनच गारोंकडे निघून जाईन. पण प्रोफेसर, आपण अजूनही मार्ग काढू शकतो यातून. आमच्यावर विश्वास ठेवा. मी समजावण्याचा प्रयत्न केला, पण माझं बोलणं अडवत ते म्हणाले, तुमच्याबद्दल खूप ऐकलंय मी लेखक साहेब. अशा परिस्थितीत जर कोणी एखाद्याच्या पाठीशी हवं तर ते नाईन घोस्टच. बट तुम्ही सर्वांनी आधीच आमच्यासाठी खूप केलंय. आता या ओल्ड मॅनला काही नको. फक्त माझ्या कायाची काळजी घ्या. तिला या जंगलातून सुरक्षितपणे बाहेर काढून तिच्या घरी पोचवा. बस, मग मला आणखी काही नको. प्रोफेसर. काया त्यांना मिठी मारून रडू लागली. आम्ही सुद्धा भावनिक झालो. प्रोफेसर वशिष्ठांनी निर्णय घेतला होता. त्यांचं मन वळवणं कठीण होतं. त्या रात्री कुणीच झोपलं नाही. उगाच इकडे तिकडे बसून राहिले. पण पहाट होता होता बाहेर पावसाची सर जोरावली आणि सर्वांचा डोळा लागला. कसला तरी धाड धाड आवाज ऐकू आला आणि मी दचकून उठलो. पाहतो तर खोलीत मी सोडून इतर कोणीच नव्हतं. सगळे आधीच उठलेले. बाहेर गेलो, पाहतो तर काय, वशिष्ठांच्या खोलीसमोर सर्वांनी घोळका केलेला. काया जोरजोराने दारावर थापा मारत होती. काय झालं? मी विचारलं. प्रोफेसरांनी कोंडून घेतलंय स्वतःला आत. चहासाठी सुद्धा बाहेर आले नाहीत. हाकेला ओ सुद्धा देत नाहीत. बघा ना त्यांना काय झालं. काया चिंतेच्या स्वरात म्हणाली. त्यांनी जो निर्णय घेतलाय ना काया, तो फार धाडसाचा आहे. आज रात्री काय घडेल, उद्या ते कुठे असतील काही सांगता येत नाही. तेव्हा त्यांना त्यांचा वेळ घेऊ दे. जे काही चिंतन मनन करायचं ते करू दे. त्यांची इच्छा असेल तेव्हा येतील बाहेर. आपण त्यांना प्रायव्हसी द्यायला हवी. मी म्हटलं. कायाला ते पटलं. ती शांतपणे दुसऱ्या खोलीत निघून गेली. बाकीचेही आपापल्या कामाला लागले. मी बाल्कनीतच उभा राहिलो. गारोवासी अजूनही बाहेर पहारा देत होते. त्यांनी मुलांनाही शाळेत धाडलं नव्हतं. हे लोक असं कसं कोणालाही आपल्यासोबत घेऊन जातील? काही कायदा वगैरे आहे की नाही? लोकशाही देश आहे हा. राजेश खाली पाहून पुटपुटला. ओ लोकशाहीवाले, मागे या. भेंडी जवळच्या पोलीस चौकीपासून 200 मैल लांब आहोत आपण. इथल्या जंगलाने कधी कायदा हा शब्द देखील ऐकला असेल काय? इथे सर्व निसर्ग नियमावर आणि स्थानिकांच्या रीतिरिवाजानुसार चालतं. हे आदिवासीच इथली लोकशाही आहेत आणि त्यांनी एकदा काही करायचं ठरवलं तर आपण कसं काय रोखणार? विजयने वास्तव मांडलं.
बरोबर आहे नॉनसेन्स. लोकशाहीचा धाक त्यांनाच दाखवावा ज्यांनी त्याचे फायदे मिळवले. इथे स्वातंत्र्याला पाऊण शतक उलटून गेलं तरी साधी एक शाळा बांधली गेली नाही, त्यांना काय कायदा आणि सुव्यवस्था सांगायचा? लिंबूने मत मांडलं. असं असेल तर अनिकेतने एवढ्या लांब येऊन इथल्या मुलांना शिकवण्याचा अट्टहास केलाच कशाला? ही मुले जाणार आहेत का जंगल सोडून ऑफिसात काम करायला? राजेशने विचारलं. तसं नाही राजेश दादा, पण निदान या लोकांना आपले हक्क तरी कळावेत. उद्या कुणीतरी विकासाच्या नावावर या जंगलांना भकास करू नये. बाहेरच्या जगात नेमकं काय चाललंय, भाषा म्हणजे काय, अंकगणित म्हणजे काय, जंगले पशुपक्षी का आवश्यक आहेत, एवढं तरी त्यांना कळावं म्हणून मी हा खटाटोप केला होता. उंबरठ्यात बसलेला अनिकेत म्हणाला. विषय बदलू नका टमाट्यांनो, मेन गोष्टीवर फोकस करा. काल कुचेष्टांनी स्वतःला गारोंच्या हवाली करायचं मान्य केलं आणि आज सकाळपासून खोलीत जाऊन लपून बसले. यात काही गडबड दिसत नाही काय तुम्हाला? म्हाताऱ्याने पलटी मारली. तो काही आता जात नाही बलिदान द्यायला. सकाळी उगाच इमोशनल ड्रामा केला होलसेलमध्ये. आज शेवटची रात्र, गारो लोक मचाण पेटवून देणार. मला तर आतापासूनच मरण दिसायला लागलंय वाटाण्यांनो. नवीन प्लॅन तयार करा. सचिन चिडक्या स्वरात म्हणाला. तसं काही नाही होणार, उगाचच ओव्हर थिंकिंग करू नकोस नॉनसेन्स, लिंबाजीने दटावलं. कशावरून नाही होणार भोपळ्या, गॅरंटी देतोस का? जर प्रोफेसर धनिष्ठ स्वतःहून बाहेर आले नाहीत तर तू दार तोडून त्यांना डोक्यावर घेऊन गारोंपर्यंत धावत जाशील का होलसेलमध्ये? सचिनने आव्हान दिलं. बाकी सगळं मला माहीत नाही, पण त्यांचं नाव प्रोफेसर वशिष्ठ आहे नॉनसेन्स. कधी कनिष्ठ, कधी धनिष्ठ, तर कधी कुचेष्ट. काय व्हरायटी लावलीस त्यांच्या नावाची? जाणून बुजून करतोस ना तू हे? लिंबाजीने प्रत्युत्तर दिलं. तुला नावाचं पडलंय रताळ्या? अरे नावात काय आहे? असं सेक्स फिशर म्हणून गेलाय ना. नाव काहीही असेल, रात्री राख रांगोळी होणार आपली हे नक्की. सचिन कुरकुरला. काय सेक्स फिशर? आता तर वादच संपला. इतक्या कमी IQ असलेल्या माणसासोबत वाद घालणं हा माझा अपमान समजतो मी. आणि लिंबाजी शांत बसला. असल्या आणीबाणीच्या वेळी हे लोक का भांडत आहेत प्रोफेसर? अनिकेतने आठ्या पाडत विचारलं. भांडण? छे छे, हा तर त्यांच्यातील सुसंवाद आहे. भांडणं होतात तेव्हा शिव्यांमध्ये भाज्यांची नावं नसतात आणि प्रकरण गुद्दागुद्दीपासून लोळवालोळवीपर्यंत कुठेही जाऊन थांबू शकतं. मी हसत म्हटलं. आता तुम्ही का हसताय? इतक्या टेन्शनमध्ये सुद्धा हसू येतं कसं तुम्हाला? अनिकेत चक्रावला.
हसायचं नाही तर काय करायचं? प्रत्येक संकटाच्या वेळी टेन्शन घेऊन जगलो असतो तर आमच्यातले अर्धे हार्ट अटॅकने केव्हाच गचकले असते आणि बाकीच्यांना वेड लागलं असतं. कुणीही विश्वास ठेवणं कठीण आहे. इतक्या जीवघेण्या संकटांना आम्ही सामोरं गेलोय. मृत्यू अगदी जवळून पाहिलाय, नरक यातना सोसल्यात. त्यामुळे आता कुठलंच संकट आमच्यातील अवखळ मैत्री, जगण्याची उमेद नामोहरम करू शकत नाही. देव न करो, पण उद्या समजा एखाद्या मोहिमेत आमचं काही बरं वाईट झालं आणि चुकून नरकात गेलो तर तिथेही सचिन सैतानाला म्हणेल, हे बटाट्या, दोन चाय लाव गरमागरम होलसेलमध्ये. मी उत्तर दिलं. तिथे उपस्थित असलेले सगळे खळखळून हसायला लागले. तरीही दुपार उलटली तशी उरातली धाकधूक वाढू लागली. घरातील वयोवृद्ध माणूस शेवटच्या घटका मोजत असतो. ते जाणार याची चाहूल खूप आधीच लागलेली असते. पण मन या ताटातुटीच्या क्षणासाठी तयार नसतं, कारण आपला त्यांच्याशी ऋणानुबंध असतो. प्रोफेसर वशिष्ठांशी आमची ओळख अवघी 2 आठवड्यांची असली आणि त्यातीलही बराचसा वेळ आम्ही ताटातूट होऊन रानात भरकटून काढला असला तरी या घडीला ते आमच्या एकत्रित कुटुंबातील सर्वात ज्येष्ठ सदस्य होते. आम्हाला पित्यासमान होते. त्यांचे मैत्रीपूर्ण बोलणे करमणूक करायचे. अशा प्रोफेसरांना एकाएकी आम्हाला सोडून जावं लागणार या जाणीवेने मन हवालदिल झालं. त्यांची चेष्टा करणारा सचिनसुद्धा एकदम गंभीर झाला. त्यांना या संकटातून वाचवण्यासाठी मी वाटेल ते करायला तयार होतो, पण त्यासाठी खुद्द प्रोफेसरांनी साथ द्यायला हवी ना. ते कुठलेही सहकार्य करत नव्हते. दिवे लागण झाली. अनिकेतने मराककडे निरोप पोचवला की प्रोफेसर वशिष्ठ आपणहूनच तुमच्याकडे येतील. त्यामुळे गारोवासी निश्चिंत आणि शांत होते. वस्तीच्या दुसऱ्या टोकाला थोड्याशा मोकळ्या जागेत त्यांनी मोठी शेकोटी रचली होती आणि पूर्ण गाव तिथे जमा झालेला. फक्त निवडक भालेधारी पुरुष आमच्या मचाणावर डोळे रोवून बसलेले. कायाची अवस्था पाहवत नव्हती. तिने रडरडून डोळे लाल करून घेतले होते. गारोंचं बोलावणं येण्यापूर्वी पुन्हा एकदा त्यांची मनधरणी करावी, शरणागती पत्करण्याचा निर्णय त्यांनी मागे घेण्यासाठी हट्ट करावा म्हणून ती त्यांच्या खोलीच्या दारावर गेली. अनेक विनवण्या करूनही प्रोफेसर दारच उघडेनात. मला तिची दया आली. प्रोफेसर वशिष्ठांचं आत नेमकं काय चाललंय याचा अंदाज घेण्यासाठी मी दाराला कान लावला तर भलतीच गुरगुर ऐकू आली.
आवाज ओळखीचा वाटत होता. कायाला बाजूला उभं राहायला सांगून मी 8-10 पावलं मागे गेलो आणि वेगाने धावत येऊन दाराला धडक दिली. बांबूच्या कामठ्या एकाला एक जोडून तयार केलेलं दार कोलमडून पडलं. त्या आवाजाने दुसऱ्या खोलीत चहा पीत बसलेले बाकीचेही बाहेर आले. कायाने सर्वात आधी आत धाव घेतली, मागोमाग आम्ही. कंदील मिणमिणत होता, पण त्या तुटपुंज्या उजेडात प्रोफेसर कुठेच दिसत नव्हते. खोलीला एक खिडकीसुद्धा होती, तिची झडप उघडी दिसली. बाहेर आडव्या उभ्या पसरलेल्या, पावसाने निसरड्या झालेल्या फांद्या होत्या. वशिष्ठांसारख्या वयस्कर माणसाने तिथून खाली उतरणं महाकठीण, पण अशक्य नव्हतं. मचाणाची ही बाजू ओढ्याकडेला असल्याने तिथे गारोंची गस्तसुद्धा नव्हती. म्हणजे त्यांनी पलायन केलं असेल तर कोणाच्याही नजरेत न येता दाट रानात पळून जाणं शक्य होतं. पण खरंच ते पळून गेले असतील का? अनिकेत दुसऱ्या खोलीतून आणखी एक कंदील घेऊन आला. त्या उजेडात आम्ही खोली नीट तपासली. उशी आणि चादरीच्या चिंधड्या झाल्या होत्या. पाण्याचा दगडी माठ फुटलेला आणि स्टीलचा ग्लास पोचा येऊन कोपऱ्यात पडलेला. हे सगळं प्रोफेसरांनी केलं? अनबिलिव्हेबल, काया थक्क होत म्हणाली आणि त्यांना शोधायला भराभर मचाणाखाली निघून गेली. अनिकेत तिच्या पाठोपाठ गेला. आम्ही अजूनही त्याच खोलीत उभे होतो. अरे पण साठी पार केलेला वृद्ध माणूस एवढ्याशा खिडकीतून इतक्या उंचीवरून कसा काय निसटला असेल? राजेश चकित होत म्हणाला. निसटला? अरे सरळ सरळ आपल्या हातावर तुरी देऊन पळालाय म्हातारा, सचिन भडकून म्हणाला. पण आपण तसंही त्यांना वाचवण्यासाठी हे करणारच होतो ना. पण त्यांनीच हे दाखवून ही स्वीकारली नाही, मग आता पळून जाण्याची काय गरज? योग डोकं खाजवत म्हणाला. तुला कळणार नाही पडवल्या, कारण तुझ्या डोक्यात जगातल्या नंबर 1च्या डिटेक्टिव्ह सारखा मेंदू नाही. अरे जंगलात एवढी मोठी टीम घेऊन फिरणं किती कठीण आहे पाहिलंच नाही का तू? आपल्यासोबत पळाले तर गारो लोक 2 दिवसात शोधून काढतील हे माहीत होतं म्हाताऱ्याला, म्हणून सगळ्यांना चुना लावून एकटाच पळाला तो होलसेलमध्ये. सचिनने भलताच अंदाज बांधला. ही सगळी त्या जडीबुटीची कमाल आहे भेंडी. ते म्हणाले होते ना की मला आता इतकं बरं वाटतंय की सॉकर सुद्धा खेळू शकतो, पण प्रत्यक्षात सूर पारंब्या मारत पळून गेले. आता थोड्या वेळाने त्यांचा गारो लोकांसोबत पाठशिवणीचा खेळ सुरू होईल बघा. मजा आहे भेंडी. विजय चुकचुकला. कसली मजा वांग्या? प्रोफेसरांना पळून जायला मदत केली म्हणून त्यांच्या जागी हे गारोवासी आपल्यालाच पेटवून देतील आता होलसेलमध्ये ठॉक. सचिन हाताने काडी पेटवल्याची खूण करत म्हणाला.
हा विचार तर आलाच नाही माझ्या डोक्यात. चला आपण सुद्धा पळूया, नाहीतर आपली काही खैर नाही, राजेश बॅगेकडे धावत म्हणाला. पण त्याआधीच बाहेरून गदारोळ ऐकू आला. गारो आपल्या अचिक भाषेत मोठमोठ्याने बडबडत होते. आम्ही लगेचच बाहेर धावलो. त्यांनी अनिकेत आणि कायाला घेरलं होतं. आम्हाला पाहताच आमच्या दिशेनेही भाले सरसावले गेले. त्यांच्यापैकी एक जण मराक होता. आम्हाला ओलीस धरण्याची त्याची इच्छा नव्हती हे कळत होतं, परंतु तो आपल्या जमातीविरोधात जाऊ शकत नव्हता. कोचाक चिकचिक बचिक सपचाक. हातात धारदार भाला घेतलेल्या गारो तरुणाने विचारलं. चेहऱ्यावरून तो रागीट वाटत होता. जपचाक सपचाक तोमीन चिकचिक कोचाक, अनिकेतने कसंबसं उत्तर दिलं. हे ऐकताच रागावलेल्या गारोंनी आम्हाला खाली पाडलं. एक एक करून सर्वांचे हात वेलींनी करकचून मागे बांधले आणि ढकलत कुठेतरी नेऊ लागले. घ्या वाटाण्यांनो, शेवटी मला भीती वाटत होती तेच झालं. डबल पगाराच्या नादात फुकटचा तुमच्यासोबत आलो इथे. त्यापेक्षा मंग्या, विशाल आणि किरणसोबत मुंबईला थांबलो असतो तर मस्त ऐश करत असतो होलसेलमध्ये. आता बांधा माझी समाधी या जंगलात. सचिन किरकिर करू लागला. त्यामुळे कंटाळून एका गारोने भाल्याचं टोक मागून नको तिथे टोचलं तसा आऊच करत तो गप्प बसला. आम्हाला वस्तीपासून खूप दूर एका बऱ्यापैकी मोकळ्या जागेत घेऊन आले. साधारण क्रिकेटच्या मैदाना इतका हा वर्तुळाकार भाग होता. त्यावर पिवळट रंगाचं खुरटं गवत सोडून काहीच उगवलं नव्हतं. जवळच गारोंनी लांबच लांब तिरडी रचलेली. अख्खा गाव तिथे जमलेला. त्यांच्या हातात मशाली होत्या. प्रोफेसर वशिष्ठांऐवजी आम्हालाच तिथे बांधून आणलेलं पाहून सर्वांना अचंबा वाटल्याचं दिसलं. त्यांचा म्होरक्या पुढे आला. त्याचं या तरुणांशी काहीतरी भराभर बोलणं झालं. मग आम्हाला चितेच्या उजवीकडे असलेल्या रानात झाडाच्या खोडांना बांधून ठेवण्यात आलं. त्यानंतर जवळपास अर्धा गाव हातात भाले, तीरकमठा, तलवारी घेऊन मशालीच्या उजेडात रानात निघून गेला. मागे फक्त वृद्ध माणसं, स्त्रिया आणि लहानगी लेकरे उरली. ते नक्कीच वशिष्ठांच्या शोधात गेले असतील. पण त्यांनी गारोंचं असं काय घोडं मारलंय? आमच्या 2.5-3 आठवड्यांच्या या जंगल मुक्कामात मी बरीचशी निरीक्षणं नोंदवली होती आणि त्यातून जो निष्कर्ष निघत होता तो अविश्वसनीय आणि हादरवून टाकणारा होता. आली माझी शेवटची घटका जवळ आली. करून दाखवलं तुम्ही बटाट्यांनो, ज्याला जगभरातील खुनी, सायको, भूत, हडळी, सैतान आणि राक्षसी आकाराच्या मगरी पण काही करू शकल्या नाहीत, त्या नंबर 1च्या डिटेक्टिव्हला या काटकुळ्या गारोवासींच्या हातून मरण्यासाठी चितेवर पोचवलत. वा रे बटाट्यांनो वा, नरकात बघून घेईल एकेकाला होलसेलमध्ये. सचिन रडकुंडीला आला.
म्हणजे तू नरकातच जाणार असं गृहीत धरलंयस का? राजेशने विचारलं. कुणी कुठे जाणार नाही. आता इथे जे थरारनाट्य घडणार आहे ना, ते बघायला तयार रहा. मानवी इतिहासात असे प्रसंग फार दुर्मिळ असतात. आपण आज रात्री त्याचे साक्षीदार बनणार आहोत. हो, पण सावध रहा, कधीही काहीही घडू शकतं. मी म्हटलं. माझी नजर समोरच्या चितेकडे असली तरी मागे बांधलेले हात खिशातील पॉकेट नाईफ चाचपडत होते. शेवटी बोटांनी तो कसाबसा बाहेर काढून नीट पकडून मी मागच्या मागे करकचून बांधलेली वेल कापायला सुरुवात केली. ती चिवट आणि मजबूत असल्याने वेळ लागणारच होता. भेंडी, मला आधीपासूनच माहीत होतं तुला खूप काही कळलंय ते. लवकर सांग, या झपाटलेल्या जंगलाची मिस्ट्री ऐकायला माझे कान आतुर झाल्यात, विजय म्हणाला. हो, खरंच हे जंगल झपाटलेलं आहे, पण भूतांनी नाही, एका वेगळ्याच मायावी ताकदीने. अशी शक्ती जिच्या पुढे आपण फारच खुजे आहोत. तरीही या गारोवासियांनी तिचा नेटाने सामना केला. आपली बरीच माणसं गमावली. ती शक्ती आहे. पण पुढचं बोलण्याआधीच आभाळात ढगांचा विचित्र गडगडाट झाला. मग मागून काही विजाही लकाकल्या. ते पाहताच उरले सुरलेले गारोवासी रानात पळाले. हातातील मशाली त्यांनी जमिनीवरील चिखलात दाबून विझवून टाकल्या. आज रात्री काहीतरी फार भयंकर घडणार याची ही नांदी होती. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी Join बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.